भाजपाच्या प्रभाग क्रमांक आठच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार लताताई प्रफुल्ल गिल्डा, विनोद हरिभाऊ काका बोराडे, तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलिंद सावंत. आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील बाजार समितीचे सभापती आणि सहाय्यक सचिव यांच्यामध्ये बिले काढण्यावरून झालेल्या वादामुळे सभापती यांनी थेट कार्यालयीन कर्मचाऱ्याच्या उपस्थितीत सहाय्यक सचिवांना चांगले झापले आहे. तूर्त हा वाद कार्यालयापर्यंत मर्यादित असला तरी सहाय्यक सचिवाने मात्र आपल्या पदाचा राजीनामा सभापतीसह सहाय्यक निबंधक आणि जिल्हा निबंधक यांच्याकडे दिल्यामुळे उभयतातील वादास नेमके कोणते वळण लागेल हे सहाय्यक सचिव यांचा राजीनामा मंजूर केल्यानंतरच कळेल. कर्मचारी आणि संचालक यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर हे प्रकरण चर्चेचा विषय ठरले आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. डॉक्टर संजय रोडगे यांनी बाजार समितीच्या सभापतीपदी पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर बाजार समितीच्या एकंदरीत कामकाजाचे स्वरूपच बदलले आहे. सेलूसारख्या तालुक्याच्या ठिकाणी बंद असलेला जनावरांचा बाजार डॉक्टर संजय रोडगे यांच्या पुढाकारातून सुरू झाला आहे. याशिवाय शेतकऱ्याच्या हिताचे उपक्रम आणि नवनव्या योजना अंमलात आणताना काही कामचुकार कर्मचारी यांना पाठीशी न घालता त्यांच्या चुका दाखवून अशांना दम देखील बाजार समितीच्या ग्रुपवर पाहावयास मिळतोय. पण थेट सहसचिव डी एम शिंगणे यांच्यावर इतर कर्मचाऱ्याच्या उपस्थितीत सभापती संजय रोडगे घसरल्यामुळे बाजार समितीच्या कर्मचाऱ्यात एकच गोंधळ उडाला आहे. सहाय्यक सचिव डी एम शिंगणे यांनी हा प्रकार घडल्यानंतर आपल्या सहाय्यक सचिव पदाचा राजीनामा अठरा नोव्हेंबर रोजी दिला असून आठवड्यानंतर अर्थात चोवीस नोव्हेंबरपर्यंतही मंजूर करण्यात आला नसल्याचे कळते. दरम्यान माजी सभापती स्वर्गीय चक्रधर पौळ यांनी राजीनामा दिल्यानंतर बाजार समितीकडे वृत्तपत्रे व वृत्तपत्रातील जाहिराती तसेच इतर कोणतेच बिले डॉक्टर संजय रोडगे कार्यक्षम सभापती असले तरी त्यास तूर्त तरी फाटा मारण्यात आला आहे. हा थकीत बिलाचा प्रकार देखील कधी उफाळेल, शिवाय ते एफ डी आर प्रकरण आणि संपूर्ण शेतकऱ्याच्या हितासाठी महेश खाजगी बाजार बंद करण्याची होत असलेली मागणी या घटना भडका उडवणाऱ्याच आहेत. अशा वेळी समन्वयातून मार्ग शोधण्यासाठी कर्मचारी आणि सभापती दोघांनी एकमेकांना विश्वासात घ्यावे लागेल. आणि अशा अपेक्षा संपूर्ण जिल्ह्यावर आपली राजकीय पकड असणाऱ्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी घ्यावी आणि उभयतांना समज द्यावी. नसता उच्च विद्याविभूषित सभापती डॉक्टर संजय रोडगे बाजार समितीला मिळून देखील या सभापती पदाच्या खुर्चीलाच दोष द्यावा लागेल. सर्व ठिकाणचे प्रश्न शिव्याशापाने सुटत नसतात आणि हा तर एक बाजार समितीचा आखाडा आहे. कर्मचाऱ्यासह सभापती आणि संचालक मंडळ या सर्वांनी लक्षात ठेवले पाहिजे. नूतन रोडवरील न्यू राजस्थानी स्वीट मार्टचा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. विजय नाईकनवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. Gatkal career academy, Satona road, Selu.